एकदाच उकडून ठेवायच्या आणि वर्षभर उपवासाला खायच्या. ओल्या शेंगांचा सीझन चालू आहे तेव्हा ना ओल्या शेंगा एकदा उकडून घेऊयात. इथं मी पंचवीस किलो शेंगा उकडल्यात, कशा ना ते दाखवते. तर पहिल्यांदा इथं सुरुवातीला तुम्हाला मी अगदी एक छोटासा डबाभर शेंगा घेऊन दाखवते. या शेंगा ज्या आहेत ना त्या ओल्या आहेत, त्या पाण्यामध्ये अशा आपण चार ते पाच वेळा धुवून घेणार आहे. सगळी माती निघे तोपर्यंत आपल्याला या स्वच्छ धुवून घ्यायच्यात. दहा मिनिटं पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या, म्हणजे त्याला चिकटलेली सगळी माती निघून जाते आणि मग याची चव छान येते आणि वर्षभर टिकतात सुद्धा. आता या आपण पाण्यातून वेगळ्या काढून घेऊयात आणि नंतर या आपल्याला निवडायच्यात. निवडायच्या म्हणजे काय, तर गणगट छोटे असतील त्या बाजूला करायच्या आणि हे मातीचं पाणी जे आहे ते ओतून टाकायचं. मोठ्या टपामध्ये मी हे सगळं दहा दहा किलोनी केलेलं आहे. आता या ज्या शेंगा आहेत ना त्या जमिनीवरती पसरवून घ्यायच्या आणि नंतर एखादा दगडी खलबत्ता किंवा काहीही घ्यायचं आणि त्यांनी या ठेचून घ्यायच्या. आता जेव्हा मोठ्या प्रमाणात ठेचायच्या होत्या ना त्यावेळी मी या पिशवीमध्ये भरल्या आणि दगडी बत्त्याने अशा ठेचून घेतल्या. ह्या अशा फोडल्या गेल्या की नाही की याच्या आतमध्ये मीठ छान असं मुरतं आणि मस्त अशा शेंगा उकडल्या जातात. अगदी गाडीवर मिळतात तशाच. आणि याच सीझनमध्ये करून ठेवल्या आणि एकदा डब्यात भरल्या की नाही की वर्षभर उपवासाला खायला खूप छान लागतात बरं का. आणि उपवासाला खायच्यात म्हणूनच यामध्ये मी हळद घातलेली नाहीये. तर आता या कुकरमध्ये मी मोठं जगभर म्हणजे अर्धा कुकर पाणी घेतलं आणि त्यानंतर एक वाटीभर खडीमीठ घातलं. जेव्हा पंचवीस किलो शेंगा उकडले ना तेव्हा साधारण सात ते आठ किलो मीठ मला घालावं लागलं. आठ किलो मीठ घालून पाणी चांगलं उकळवून घेतलं आणि त्या उकडल्या. एक मिनिट दाखवते. आता हा कुकर आपण शिट्टी करायला गॅसवरती ठेवून देऊयात आणि तोपर्यंत तुम्हाला ना मोठ्या प्रमाणात उकडलेल्या शेंगा दाखवते. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता बघा, मोठी चूल पेटवली म्हणजे विटा तीनही बाजूला तीन तीन विटा ठेवून त्याच्या खाली जाळ घालून एकदम मोठं पातेलं एकाच वेळी शेगडीवरती ठेवून दिलं. नंतर हे पातेलं अर्ध भरून त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि नंतर शेंगा घातल्या. याला छान असा जाळ लावून घेतला आणि सहा तास उकडवून घेतल्या. सहा तासानंतर जाळ बाजूला केला, तुम्ही बघितले. आता बघा या शेंगा कशा उकडल्या गेल्यात. पाणी कमी झालं आणि शेंगा खाली बसल्यात. अशा मला दोन लॉटमध्ये करावं लागलं बरं का. तर आता बघा या आता दिसताना गार दिसतायत, वाफ नाहीये असं दिसतंय, पण जेव्हा मोठ्या झाऱ्याने किंवा चाळणीने हलवल्या ना त्यावेळी बघा मोठ्या प्रमाणात वाफ येते, खालच्या शेंगा वर आणि वरच्या शेंगा खाली. अगदी पाच ते सहा तास तर लागतातच. आणि त्यानंतर उकडून झाल्यानंतर सुद्धा आहे असंच पातेलं गर गार होईतोपर्यंत तीन ते चार तास असंच ठेवून दिलं. म्हणजे मग काय झालं तर पाणी छान असं मुरलं आणि नंतर असं एक तळवट पसरून त्याच्यावरती या शेंगा पसरवून घ्यायच्या. गार झाल्या पाहिजेत. मग हे बघा असे थोडे थोडे करून पसरवले ना, पातळ पसरवायच्या. एक दिवस लागतो कोरड्या व्हायला आणि दुसऱ्या दिवशी खडखडीत वाळतात. तिसऱ्या दिवशी डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि वर्षभर खायच्या. हो, यात मी हळद घातलेली नाहीये, त्यामुळे तुम्हाला रंग काळपट दिसत असेल, पण चव मात्र एकदम भारी येते बरं का. छोट्या भुकेला सुद्धा पापड तळून पापडासोबत या शेंगा खूप छान लागतात. एकदा ट्रिक कळली ना तर तुम्ही उकडून बघा बरं का. थोड्या प्रमाणात सुद्धा शहराच्या ठिकाणी कुकरमध्ये कशा उकडवायच्या हे पण दाखवले. आपण कुकरमध्ये उकडवत असताना एक किलो शेंगांना सात शिट्ट्या कराव्या लागतात. सात ते आठ शिट्ट्या करायच्या, छान शिजल्या पाहिजेत आणि नंतर मग त्या गॅलरीत किंवा कुठेही तुम्ही पसरून ठेवू शकता. उन्हाच्या ठिकाणी ठेवा आणि ऊन नसेल ना तर फॅन खाली वाळवून घ्या.